Nagpur Mahanagarpalika अंतर्गत विविध संवर्गांची जी सरळ सेवा भरती प्रक्रिया घेण्यात आली होती, या भरती प्रक्रियेचा निकाल म्हणजेच यामध्ये जे विविध पदे आहेत, या विविध पदांसाठीचं यामध्ये नॉर्मलायझेशन झालं होतं. तर नॉर्मलायझेशन नंतरचे गुणपत्रक मार्क लिस्ट ही आज जाहीर करण्यात आली आहे. याबाबतचं सूचनापत्रक सुद्धा आलेलं आहे. अधिकृत वेबसाईट चेक केली तर रिक्रुटमेंटचं जो सेक्शन आहे, यामध्ये प्रत्येक पदासाठीचं जे गुणतालिका आहे, mark list P D F हे जारी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ते चेक केलं जाऊ शकतं. पी डी एफ लिंकवर क्लिक करून पाहू शकता सूचनापत्रक. यामध्ये अन्वय जाहिरात जी आहे, नागपूर महानगरपालिकेतील कनिष्ठ लिपिक, त्याचबरोबर लेखापाल, रोखपाल, डेटा मॅनेजर, ग्रंथालय सहाय्यक, सिस्टीम अनालिसिस, विधी सहाय्यक, कर संग्राहक, प्रोग्रामर, स्टेनोग्राफर तसेच हार्डवेअर इंजिनियर या संवर्गातील एकशे चौऱ्याहत्तर रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन परीक्षा सात ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने बाह्य संस्थेमार्फत घेण्यात आलेल्या उपरोक्त संपूर्ण पदांच्या परीक्षेचे प्राप्त झालेले गुण तसेच कनिष्ठ लिपिक व कर संग्राहक या दोन पदांचे सामान्यीकरण नॉर्मलायझेशन स्कोर नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर आज प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रत्येक जी पोस्ट आहे, पोस्टनुसार जे गुण आहेत उमेदवारांचे, रोल नंबर, ॲप्लिकंट नेम आणि रॉ स्कोर या ठिकाणी चेक केलं जाऊ शकतो. आणि ज्या पदांसाठी नॉर्मलायझेशन झालंय त्या पदासाठीचं नॉर्मलायझेशन नंतरचे गुणसुद्धा चेक केले जाऊ शकतात. सगळ्या पदांसाठीची ही मार्कलिस्ट जी आहे, अंतिम मार्कलिस्ट ही जाहीर करण्यात आली आहे. या पद्धतीने ही चेक केली जाऊ शकते. रॉ स्कोर, रोल नंबर, उमेदवाराचं नाव प्रत्येक पोस्टनुसार हे जाहीर करण्यात आलं आहे. सगळ्या P D F post wise मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केलेले आहेत, तुम्ही त्या डिटेलमध्ये चेक करू शकता. नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहेत. या ठिकाणी पाहू शकता. या यामध्ये जे आहे अकाउंट स्कोर्स आहेत. ज्युनियर क्लर्क नॉर्मलायझेशन नंतरचा हा स्कोर आहे ज्युनियर क्लर्क लिपिक स्टडीचा. लॉ असिस्टंट आहे, library assistant, stenographer, tax collector, programmer score आहे, hardware engineer, system analysis, data management. तर या सगळ्या पदांसाठीचा हा स्कोर जो आहे अनालिसिससाठीचा हा जाहीर करण्यात आला आहे. त्याबाबतचं परिपत्रक सुद्धा अधिकृत वेबसाईटवर आजचं एक डिसेंबरचं हे परिपत्रक उपलब्ध आहे, चेक केलं जाऊ शकतं. उमेदवार त्यांच्या पोस्ट वाईज त्यांचा जो गुणपत्रक आहे, मार्क लिस्ट, हे चेक करू शकतात. आता या पद्धतीने लवकरच उमेदवारांची जी अंतिम गुणतालिका आहे हे सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. म्हणजे उमेदवारांचा अंतिम जो निकाल आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या आधारे जाहीर केली जाईल. तर या संदर्भात सुद्धा नागपूर महानगरपालिका अंतर्गत लवकरच ज्या म्हणूनच सर्व महत्त्वाच्या सरकारी नोकरी अपडेट्ससाठी MahaLive तीनशे साठ ला नक्की बाऊ सबस्क्राईब करा. धन्यवाद.